नमस्कार मंडळी, Apratim Mejwaani Marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. संक्रांतीच्या आणि भोगीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. खूपच छान अशी भोगीची भाजी बनवून तयार होते. चला तर आपण रेसिपी पाहूया. भोगीची भाजी बनवण्यासाठी मी एक बटाटा घेतला आहे, वांगं घेतलं आहे, वटाणे घेतले, चवळीच्या शेंगा घेतल्या आहेत, वालाच्या शेंगा घेतल्या आहेत, टोमॅटो घेतले. गाजर आता माझ्याकडे अवेलेबल नाही त्यामुळे मी गाजर घेतले नाही, पण या भाजीत गाजर नक्की घालायचे असते. सर्वात आधी गॅसवर मी कढई ठेवली आहे आणि त्यात थोडे तेल घातले. आता यात घालायचे मोहरी आणि जिरे. मोहरी तडतडली की यानंतर यात घालायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता घातल्यानंतर यात कांदा घालायचा आहे. कांदा थोडा परतून झाला की यात घालायची अद्रक लसूणची पेस्ट. यानंतर यामध्ये घालायचा आहे टोमॅटो. टोमॅटो थोडे परतून झाले की यानंतर आपण ज्या व्हेजिटेबल्स घेतल्या त्या घालायच्या. त्याआधी मी याच्यात घालते थोडी हळद, पाव चमचा हळद घालायची. हळद थोडी परतून झाली की यात एक चमचा लाल मिरचीची पावडर घालायची.
कांदा टोमॅटो हे सर्व व्यवस्थित परतून झालं की यात घालायचं आहे आपण ज्या व्हेजिटेबल्स घेतल्या होत्या, ज्या भाज्या घेतल्या होत्या त्या घालायच्या. सर्वात आधी मी यात वटाणा घालणार आहे. वटाणा परतून झाल्यानंतर यात बटाटा घालायचा आहे. यानंतर वांगेही यात टाकायचे. यानंतर यात वालाच्या शेंगा आणि चवळीचे दाणे जे आपण घेतले होते ते पण यात टाकून सर्व भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. यानंतर आता थोडा हिंग मी याच्यात टाकलाय. हिंग टाकल्यावर भाजी पुन्हा सर्व परतून घ्यायची आहे. यानंतर आता यात जाणार आहे चवीनुसार मीठ. सर्व भाज्या खूपच सुंदर दिसत आहेत. आता यानंतर यात धना पावडर टाकायची आहे. एक चमचा धना पावडर घेतली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे. पाच मिनटं सर्व भाज्या छान परतून घ्यायच्या. त्यानंतर यात घालायचं आहे शेंगदाण्याचं कूट. दोन चमचे मी यात शेंगदाण्याचा कूट पण घातला आहे. आता कूट शेंगदाण्याचा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे.
सर्व भाज्या घातल्यानंतर आता यात घालायची कोथिंबीर. भोगीची खूपच अशी छान भाजी बनवून तयार होते. अशी भाजी तुम्ही नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की भाजी कशी झाली. आता सर्व भाज्या व्यवस्थित शिजण्यासाठी यावर पाच मिनिटासाठी झाकण ठेवायचे. आता पाच मिनिटानंतर मी झाकण काढून बघते. खूपच छान भाज्या आपल्या शिजलेल्या दिसत आहेत.